आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वणी भातोडे, तालुका दिंडोरी शिवारात टोमॅटो लागवड केलेल्या शेतात गांजाची संमिश्र शेती होत असल्याचा प्रकार उघडकीस आला असून सुमारे 41,86,400 रुपये किमतीचे 209.32 किलोग्राम वजनाची गांजाची झाडे वणी पोलिसांनी जप्त केली आहेत. भातोडे, तालुका दिंडोरी शिवारातील शेतीगट नंबर 8 मध्ये रंगनाथ सोनू चव्हाण, वयवर्ष 52 यांच्या टोमॅटोच्या शेतात सरीवर ठिकठिकाणी गांजाची झाडे लावली असल्याची गुप्त माहिती वणी पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने वणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे यांच्यासह पोलीस पथकाने शुक्रवार दिनांक 13 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास गट नंबर 8 मध्ये जाऊन छापा टाकला. यावेळी टोमॅटोच्या शेतातील सरीवर ठिकठिकाणी लावलेली 5 ते 6 उंचीची मानवी मेंदूवरती परिणाम करणारी उग्रवास असलेली गांजेची झाडे आढळून आली. यावेळी पोलीस पथकाने पंचनामा करत सदरची झाडे मुळासकट उपटून संकलित केली. खोड, पान, फांद्या, फुलं व बांड असलेली साधारण 5 ते 6 फूट उंचीची गांजा सदृश्य झाडे 6 गोण्या पाटात भरून त्याचे वजन केले असता 209.32 किलोग्राम भरले. बाजारपेठेपासून सदर झाडांची अंदाजे किंमत 41,86,400 रुपये इतकी आहे. गांजा सदृश्य झाडे लागवड केलेले संशयित रंगनाथ चव्हाण हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने लागवड करून जोपासना करीत असल्याच्या प्रकरणी त्यांच्यावरती गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम सन 1985चे कलम 20 व 22 क अन्वये गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांनी भेट देऊन पाहणी केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील हे अधिक तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे.